गेल्या बऱ्याच काळापासून मेळघाटात शासन प्रशासन स्तरावर आरोग्य यंत्रणेअंतर्गत शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च करून माता व बालमृत्यू थांबवण्याकरिता युद्धस्तरावर प्रयत्न केले जात आहे. तरी पण मात्र मेळघाटात आज माता व बालमृत्यूचे प्रमाण कुठेच कमी झाल्याचे दिसून येत नाही. अशीच एक दुःखद घटना गेल्या मंगळवारी धारणी तालुक्याच्या हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणाऱ्या कोठा गावात घडली आहे. प्राप्त माहितीनुसार कोठा येथील माहेर असलेल्या रंजना मधु हेडगे हिची दुसरी प्रसूतीची खेप असताना तिच्या नातेवाईकांनी रंजनाला प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथे प्रसूतीकरिता भरती केले होते. यावेळी रंजनाचे डेंग्यू पॉझिटिव्ह आल्यानंतर तिला तेथून रेफर करण्यात आले. मात्र हरिसाल प्राथमिक आरोग्य केंद्रातून रेफर रंजनाला नेमके कुठे करण्यात आले हे संशयास्पद असून नातेवाईकांच्या एका चर्चेनुसार रंजनाला सुशीला नायर येथे रेफर करण्यात आले होते. तर उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय सूत्रांकडून मिळालेल्या एका माहितीनुसार रंजना हिला 11 जुलै रोजी सुशीला नायर दवाखान्यातून उपजिल्हा रुग्णालयात गंभीर परिस्थितीमध्ये दाखल करण्यात आले होते. त्यावेळी रंजनाचे प्लेटलेट्स खूप घसरले होते. मात्र 3 दिवसापूर्वी सीझर झालेल्या रंजनाची परिस्थिती अचानक खालावल्याचे बघून उपजिल्हा रुग्णालय धारणीतील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ रंजनाला अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रेफर केले. मात्र दुर्दैवी रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. आता अशा या परिस्थितीत रंजनाचा मृत्यू कशामुळे झाला हा गंभीर प्रश्न प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल आणि सुशीला नायर रुग्णालयापुढे उपस्थित झाला असून रंजनाने या प्रसूती दरम्यान एक गोंडस मुलीला जन्म दिले असून तिचे उपचार धारणी उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहे.
11 तारीख को सुबह हमको सुशीला हॉस्पिटल से फ़ोन आया था कि एक पेशेंट है जो सीरियस है, उनका डेंगू पॉजिटिव है और प्लेटलेट उनके 29,000 हो गए हैं और ये पेशेंट को हम SDH refer करना चाहते हैं। तो हमने बोला ठीक है, आप उनको रेफ़र कर दीजिए, हमसे जो बन पड़ेगा हम उनके ट्रीटमेंट के लिए करेंगे। जब पेशेंट हॉस्पिटल में आए तो थोड़े सीरियस हालत में थे और उनका LSCS भी हुआ था और LSCS के तीसरा दिन था और सीरियस होने के कारण हमने फिर उनके ऊपर फटाफट ट्रीटमेंट किया। और चूँकि वो डेंगू पॉजिटिव थे, अपने हॉस्पिटल में भी अपने वापस डेंगू टेस्ट किया तो वो डेंगू पॉजिटिव थे और डेंगू पॉजिटिव में प्लेटलेट कम हो जाते हैं ये अपने को पता है, तो उस हिसाब से हमने उनको डेंगू के हिसाब से ट्रीटमेंट किया। पर साथ ही साथ उनका BP कम था, इसलिए उनको हमने ब्लड वगैरह लगाया और पेशेंट क्या थोड़ा सीरियस होते दिख रही थी, ऐसे में हमने उनको तुरंत 3 ब्लड लगा के अमरावती में इरविन हॉस्पिटल में रेफ़र कर दिया था।
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन, जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.